काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंट वर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी दिनांक सहा जानेवारीला भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिन आणि या स्थापना दिनाच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाकडून बूथ विजय अभियान राबवलं जाणार आहे आम्ही या निमित्तानं घरोघरी आमच्या विचाराच्या कार्यकर्त्यांकडे तर जाणार आहोतच पण जिथून आम्हाला मतदान मिळालेलं नाही अशा मंडळींकडेही जाऊन भारतीय जनता पक्षाच्या मोदीजींच्या नेतृत्वाखालील राज्यात देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालील सरकारची कामं त्यांच्यापर्यंत नेऊन त्यांनी भारतीय जनता पक्षाला मतदान करावं याकरता आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरावरती या निमित्तानं आम्ही स्टिकर्स लावणार आहोत आमच्या वाहनांवर स्टिकर्स लावणार आहोत आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या वाहनावरती आणि घरी झेंडे आम्ही लावणार आहोत आणि प्रत्येक बूथवर वर जाऊन आम्ही मतदार यादीचं वाचन करून समाजातल्या पाच वेगवेगळ्या घटकांच्या बैठका आम्ही करणार आहोत या निमित्तानं भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना या बूथ विजय बूथ विजय अभियानातन आपल्याला पक्षानं जे आवाहन केलेलं आहे किंवा पक्षाने जी जबाबदारी दिलेली आहे ती आपण पार पाडावी असं मी आवाहन करतो आणि भारतीय जनता पक्षाच्या या बूथ विजय अभियानाच्या निमित्तानं आदरणीय पंतप्रधान विश्वगौरव नरेंद्र मोदीजींचा विचार आपल्या सरकारनं आतापर्यंत केलेलं काम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं काम केलेले हजारो कोटी रुपयांचे विकासाचे प्रोजेक्ट शेतकरी कष्टकरी आदिवासी दलित महिला विद्यार्थी या करता सामान्य गृहिणी ते नोकरदारांकरता भारतीय जनता पक्षानं केलेलं काम आपण लोकांपर्यंत पोहोचवायचे आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पुन्हा एकदा प्रचंड बहुमतानं पंतप्रधान करता, अखी बार 400 पार हा नारा बुलंद करत आपण स्थापना दिनानिमित्तानं भारतीय जनता पक्षाच्या या बूथ विजय अभियानातून लोकांपर्यंत जायचं